नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. AMRUTA FASHION WORLDमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर इथे आज आपण बघणार आहोत ओटी पोटलीचा रुमाल. तर हा मी कसा बनवलेला आहे आणि त्याचं माप काय काय आहे हे मी सविस्तरपणे व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. अशा पद्धतीने बनवलेला रुमाल हा आपण लग्नामध्ये नवरीला किंवा ओटी भरण्याच्या कार्यक्रमाला सुवासिनींना वगैरे देण्यासाठी खूप छान असं ऑप्शन आहे. तर इथे एक मी साडीचा कपडा घेतलेला आहे आणि त्याला चार पदरी फोल्ड केलेला आहे आणि त्याच्यावर सात इंच इतकं मी माप टाकलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मी अर्ध गोलाकार असं माप पूर्णपणे सात इंच टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथे मी कट करून घेणार आहे. कापड कट करून घेतलेलं आहे आणि याचे बघा दोन भाग आपले असे बनून तयार आहेत. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे अस्तरचं कापड. तर अस्तरचं कापड देखील गोल आकाराचं मी इथे कट करून घेतलेलं आहे आणि ते मशीनवर दोन्ही एकमेकाला स्टिच करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने एकमेकाला कापड स्टिच करून झाल्यानंतर एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपल्याला कट करून काढायचा आहे. आणि त्यानंतर जो कपडा आपण स्टिच करून ठेवला होता त्याला पुन्हा एकदा असं फोल्ड करायचं आहे आणि त्यावर तीन इंच इतकं माप आपल्याला टाकायचं आहे गोलाकार. आणि माप टाकून झाल्यानंतर तो कपडा आपल्याला कट करून काढायचा आहे. तर इथे अशा पद्धतीने दोन्ही कापड मी इथे तयार करून घेतलेलं आहे आणि जिथे आपण तीन इंचाचा कट केला होता कपडा तिथे आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. स्टिच करून झाल्यानंतर तिथे आपल्याला एक मार्क करायचा आहे आणि त्या केलेल्या मार्कपासून आपल्याला पूर्ण तो गोलाकार किती इंचाचा भरत आहे, किती माप आहे ते बघायचं आहे. तर इथे माझं एकवीस इंच इतकं या गोलाचं माप आलेलं आहे आणि त्यामध्ये दोन इंच इतकं मी मार्जिन ॲड करणार आहे. तर एकवीस प्लस दोन तेवीस इंच इतकं होत आहे. त्यानंतर इथे आपल्याला गळ्याला पट्टी लागणार आहे तीन इंचाची. तर तेवीस बाय तीन इंचाची इथे मी पट्टी कट करून घेतली आहे आणि पट्टीचं समोरचं तोंड आहे ते असं फोल्ड करून पट्टीला स्टिच करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने तयार करून घेतलेली पट्टी त्या कपड्याला आपल्याला अटॅच करून घ्यायची आहे. इथे मी दाखवत आहे त्या पद्धतीनेच पट्टी ही आपल्याला कापडाला अटॅच करायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने कापडाला पट्टी मी अटॅच करून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन कोणी फ्रेंड्स असाल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेव्हा कधी मी माझा व्हिडिओ अपलोड करेन त्यावेळेस तुम्हाला असे छान छान आणि युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी मिळून जातील. आणि तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्समध्ये पुढे शेअर करा आणि सपोर्ट करा. अटॅच करण्यासाठी आपल्याला बनवायची आहे झालर. झालर म्हणजे फ्रिल बनवायची आहे. तर इथे मी साडीचाच काटाचा कपडा घेतलेला आहे आणि त्याची अशा प्रकारे फ्रिलची पट्टी मी बनवून घेणार आहे. बघा, व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे त्याच प्रकारे आपल्याला इथे चुन्या टाकायच्या आहेत आणि अशा प्रकारे फ्रिलची पट्टी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे बनवलेली फ्रिलची पट्टी त्याचे काट आपल्याला सेट करण्यासाठी त्याला इस्त्री करून घ्यायची आहे, म्हणजे काट व्यवस्थित आपले सेट होतील. आणि त्यानंतर कपड्याला आपल्याला फ्रिल ही अटॅच करायची आहे. ने बनवलेले ओटी पोटलीचा रुमाल हा दिसण्याकरता खूप छान सुंदर आणि देण्यासाठीही खूप छान, संक्रांतीला वाण देण्यासाठी खूप छान ऑप्शन आहे. तर तुम्हीही एकदा ही अशा प्रकारे ओटी पोटलीचा रुमाल नक्की ट्राय करून बघा. तर अशा प्रकारे इथे झालर कपड्याला अटॅच करून झालेली आहे आणि त्यानंतर ज्या फ्रिलचे जे दोन्ही टोकं आहेत ते आपल्याला व्यवस्थितरित्या इथे शिवून घ्यायचे आहे. तर इथे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला हे फ्रिलचे दोन्ही टोकं शिवून घ्यायचे आहे. जर तुम्हाला काही गोष्टी समजल्या नसतील किंवा काही कुठे तुम्ही अडकत असाल तर तुम्ही व्हिडिओ पुन्हा रिवाइंड करून पाहू शकता. तर अशा प्रकारे इथे झालर माझी अटॅच करून झालेली आहे आणि उलट्या बाजूकडनं देखील मी इथे फ्रिलला झालरला शिलाई मारून घेते. आणि त्यानंतर जिथे आपण फ्रिल अटॅच केली होती ती फ्रिल पूर्ण आपल्याला अशा प्रकारे आतल्या बाजूला करून घ्यायची आहे. आणि जो दुसरा कपडा आपण तयार केला होता तर इथे मी दाखवत आहे त्या पद्धतीने दुसरा कपडा त्या आपल्या खालच्या कपड्यावर ठेवायचा आहे आणि स्टिच करून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने इथे मी दोन्ही कपडे अटॅच करून घेतलेले आहेत आणि आता ही पोटलीचा रुमाल मी सरळ करून घेणार आहे. तर बघा किती छानरित्या इथे आपला ओटी पोटलीचा रुमाल हा बनून तयार आहे आणि किती सुंदर रंगही दिसत आहे आणि झालरही किती छानपैकी दिसत आहे. त्यानंतर त्याच कपड्याची इथे एक मी नॉट बनवून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये लेस देखील घालू शकता, जी आपण लटकनसाठी वापरतो ती. तर अशा प्रकारे पिनाच्या मदतीने नॉट ही पूर्णपणे मी ओटी पोटलीच्या रुमालामध्ये घालून घेतलेली आहे. त्यानंतर इथे आपण बनवणार आहोत लटकन. तर त्याच साडीच्या काटाचा इथे मी थोडासा कपडा घेतलेला आहे आणि त्या नॉटसाठी इथे मी लटकन बनवत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बाजारातून भेटणारी लटकन विकत आणून इथे ती लटकन देखील लावू शकता किंवा अशा प्रकारे कपड्याची देखील बनवू शकता. आणि जिथे जिथे रुमालाला आपण स्टिच केलेलं आहे त्या बाजूला तुम्ही वरलॉक करून घेऊ शकता, म्हणजे त्याचे धागे दोरे निघले जाणार नाहीत. अशा पद्धतीने इथे ओटी पोटलीचा रुमाल आपला बनवून तयार आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्समध्ये जास्तीत जास्त शेअर करा. असेच नवनवीन युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर किती छान असा हा आपला ओटी पोटलीचा रुमाल दिसत आहे, जणू काही मोराचा पिसाराच आहे.
तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye, take care. Shri Swami Samarth. Have a nice day.